नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी एका संशयिताला सांगलीतून अटक. सनातन संस्थेचा कार्यकर्ता असल्याची पोलिसांची माहिती. सफाई कामगारांच्या नियुक्तीमध्ये वारसा पद्धत यापुढेही कायम राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यात यंदाच्या मोसमात आतापर्यंत सरासरीच्या अठ्ठावन्न टक्के पाऊस, जलप्रकल्पांमध्ये एकोणपन्नास टक्के साठा, मंत्रिमंडळ बैठकीत माहिती सादर. देशभरात ग्रामीण विकासाला गती देण्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जी ग्रामशहर मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुरेशा पावसाअभावी यंदाच्या खरीप मोसमात अन्नधान्य उत्पादनात घट येण्याचा प्रथम अंदाज केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून व्यक्त. जगभरातल्या मराठी भाषक लोकांना राज्याशी जोडण्यासाठी प्रवासी मराठी दिवस साजरा करावा, राज्यपाल. विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनासाठी राज्यभर उत्साहाचं वातावरण, प्रशासन यंत्रणाही सज्ज. आणि पश्चिम रेल्वेच्या जलदगती मार्गावरील दुरुस्तीचं काम पूर्ण, वाहतूक पूर्वपदावर. आता सविस्तर वृत्त. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी सांगली इथं आज एका व्यक्तीला अटक करण्यात आली. कोल्हापूर पोलिसांचं विशेष तपास पथक आणि सांगली पोलीस यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. समीर गायकवाड असं या संशयित आरोपीचं नाव आहे. तो सांगलीचा रहिवासी आहे.
संघटनामध्ये काम करतो, म्हणजे काय त्यामध्ये आहेत ते सनातन संघटना आहेत, म्हणजे काय त्यामध्ये हा काम करतो आणि त्यांच्या हा होल टायमर आहे. त्यांची यांचे जे आहेत काय नाव आहेत धर्मरथ आता हा चालवत होता मुंबईला. हा यांचे पूर्ण परिवार सनातनसे संबंधित आहे.
अटकेनंतर त्याला कोल्हापूरमधल्या कसबा बावडा न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला तेवीस सप्टेंबरपर्यंत सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून त्याला कोल्हापूर पोलीस मुख्यालयात नेण्यात आलं. गायकवाड याच्या मुंबई, नवी मुंबई आणि सांगली इथल्या घरांची झडती सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. भाकपाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्यावर कोल्हापूरमध्ये सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला गोळीबार करण्यात आला होता. या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला होता.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी आज एका संशयिताला अटक केल्याच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र दाभोलकर यांच्याही हत्येचे धागेदोरे मिळू शकतात असं मत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी व्यक्त केलं. ते आज पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. गोविंद पानसरे, नरेंद्र दाभोलकर आणि कर्नाटकात झालेल्या कलबुर्गी यांच्या हत्येमध्ये समानता दिसत असून या तिन्ही प्रकरणांचा तपास करणाऱ्या यंत्रणांनी समन्वयानं काम केलं तर तपास जलद गतीनं पूर्ण होऊ शकेल असं ते म्हणाले. धर्माच्या नावाखाली लोकांची हत्या करणाऱ्या राष्ट्रविघातक संघटनांवर बंदी आणण्याचा प्रस्ताव राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवला असून आता केंद्र सरकारनं यासंदर्भात लवकर विचार करावा अशी मागणी अविनाश पाटील यांनी केली. वाल्मिकी मेहतर समाजाला सामाजिक आणि आर्थिक संरक्षण मिळण्यासाठी सफाई कामगारांच्या नियुक्तीमध्ये लाड समितीनं शिफारस केलेली वारसा पद्धत यापुढेही कायम ठेवण्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला. तसंच अनुसूचित जातीमधल्या इतर सफाई कर्मचाऱ्यांच्या वारस किंवा नातेवाईकांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्य रस्ते विकास महामंडळाच्या आस्थापनेवरच्या मुख्य अभियंतापदाची श्रेणीवाढ करून सहव्यवस्थापकीय संचालक हे नवीन पद निर्माण करण्याचा निर्णयही आज झाला. राज्यात यंदाच्या मोसमात आतापर्यंत सहाशे मिलीमीटर पाऊस झाला असून तो सरासरीच्या अठ्ठावन्न टक्के आहे. तसंच सर्व जलप्रकल्पांमध्ये एकोणपन्नास टक्के एवढा साठा आहे अशी माहिती आज देण्यात आली. सरासरी क्षेत्राच्या तुलनेत सत्त्याण्णव टक्के क्षेत्रावर खरीप पिकाची पेरणी झाली आहे. आज मितीस राज्यातल्या एक हजार पाचशे पंधरा गावं आणि तीन हजार दोनशे सत्तावीस वाड्यांना एक हजार नऊशे नव्वद टँकर्सद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. मागील वर्षी या सुमारास बेचाळीस टँकर्सद्वारे पाणी पुरवठा होत होता. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज पाच हजार एकशे बेचाळीस कोटी रुपयांच्या श्यामाप्रसाद मुखर्जी ग्राम शहर मोहिमेला मंजुरी दिली. ग्रामीण विकासासंदर्भातली ही योजना आहे. दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर एका पत्रकार परिषदेत आजच्या निर्णयांची माहिती दिली. दुष्काळग्रस्त भागात मनरेगा अंतर्गत घरटी आणखी पन्नास दिवसांचं काम म्हणजे एकूण दीडशे दिवसांचं काम द्यायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नागा बंडखोरांची N S C N Khaplang गट ही संघटना बेकायदेशीर ठरवून त्यावर पाच वर्षांची बंदी घालण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला आहे. देशात अपुरा पाऊस आणि दुष्काळ सदृश स्थितीमुळे चालू आर्थिक वर्षाच्या खरीप मोसमातल्या अन्नधान्य उत्पादनात एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश टक्के घट होईल असा प्राथमिक अंदाज केंद्रीय कृषी मंत्रालयानं वर्तवला आहे. आतापर्यंत पावसाची तूट पंधरा टक्क्यांवर गेली आहे. त्यामुळे सलग चौथ्या वर्षी खरीप मोसमातल्या भात, जाडं भरडं धान्य तसंच कडधान्याच्या उत्पादनात घट होण्याची चिन्ह आहेत. मात्र तेलबियांच्या उत्पादनात एक पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयातर्फे अंतिम अंदाज वर्तवण्यापूर्वी चार अंदाज जाहीर केले जातात. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. त्यामुळे कडधान्य उत्पादनात वाढ होऊ शकते असं केंद्रीय कृषी सचिव सिराज हुसेन यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं.
आंध्र प्रदेशात आज गोदावरी नदी कृष्णा नदीला औपचारिकरित्या जोडण्यात आली. मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांच्या हस्ते विजयवाडा नजीक इब्राहिमपट्टणम इथं गोदावरीचं पाणी कृष्णेत सोडण्यात आलं. या दोन नद्या जोडल्यामुळे गोदावरी नदीचं ऐंशी टीएमसी इतकं समुद्रात जाणारं पुराचं पाणी आता वापरात येऊ शकेल. याचा कृष्णा आणि गुंटूर या जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना लाभ होईल. राज्यातल्या लोकांनी अनेक देशात यशाची शिखरं सर केली आहेत. राज्याच्या विकास प्रक्रियेत योगदान देण्यासाठी हा समुदाय उत्सुक आहे. त्यामुळे जगभर विखुरलेल्या महाराष्ट्रातील लोकांची एक सूची तयार करून त्यांना राज्याच्या विकास प्रक्रियेत सहभागी करून घ्यावं असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज केलं. या दृष्टीनं प्रवासी मराठी दिवस साजरा करण्याची सूचना राज्यपालांनी केली. लोकमत समूहाच्या दीपोत्सव दोन हजार चौदा या दिवाळी अंकाला ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशनतर्फे सर्वाधिक खपाचा दिवाळी अंक हे प्रमाणपत्र मिळाल्यानिमित्त राजभवन इथं आयोजित मराठी अस्मिता या कार्यक्रमात राज्यपाल बोलत होते. कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, गृहनिर्माण आणि कामगार मंत्री प्रकाश मेहता, माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल, खासदार राजेंद्र दर्डा, लेखिका शोभा डे, झी समूहाचे सुभाषचंद्र आणि इतर मान्यवर उपस्थित होते. उद्या गणेश चतुर्थी. विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनासाठी राज्यभर उत्साहाचं वातावरण असून प्रशासन यंत्रणाही सज्ज आहे. मोरयाच्या आगमनासाठी घरदार आणि मंडप सजले असून ठिकठिकाणी आरास आणि देखांवर अखेरचा हात फिरवण्याचं काम सुरू आहे. बाजारपेठाही गर्दीनं फुलल्या आहेत. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात आज उत्साहात घरोघरी बाप्पांच्या मूर्ती आणल्या जात आहेत. उद्या प्राणप्रतिष्ठा केली जाईल. दरम्यान मुंबईत सध्या सुरू असलेली वीस टक्के पाणी कपात गणेशोत्सवाच्या निमित्तानं येत्या सतरा आणि सत्तावीस तारखेला केली जाणार नाही. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं आज हा निर्णय जाहीर केला. या दोन दिवशी मुंबईकरांना तीन हजार सातशे पन्नास दशलक्ष लिटर पाणी मिळू शकेल. कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांकरता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी रायगड जिल्हा प्रशासनाचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. येत्या दहा दिवसात या मार्गावरची रहदारी वाढणार असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष खबरदारी घेण्यात येत आहे.
मुंबई गोवा महामार्गावर ट्रॅफिकचे अडथळा होऊ नये, गणेश भक्ताला कोणताही त्रास होऊ नये याच्या अनुषंगाने आम्ही तीन डी वाय एस पी, तीन पी I आणि जवळपास वीस अधिकारी आणि दोनशे कर्मचारी यांचा बंदोबस्त लावण्यात आलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आमचे क्रेन्स, ॲम्ब्युलन्स तसेच वाहतूक मदत केंद्र इत्यादीचे व्यवस्था आणि नियोजन झालेलं आहे. यासोबतच वेगळ्या वेगळ्या ठिकाणातून ट्रॅफिक हे डायव्हर्ट करण्यात येणार असून यावेळेस आम्ही बारा वेगळे वेगळे पॉईंट्सवर चोवीस सी सी टी व्ही जे आहे या गणेशोत्सव दरम्यान लावण्यात आलेले आहे.
गणेशोत्सवाच्या काळात एसटीच्याही जादा बसेस सोडल्या जातात. तसंच खासगी वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून या मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. लोकमान्य टिळकांनी सव्वाशे वर्षांपूर्वी राजकीय उद्बोधन, समाजप्रबोधन आणि एकोप्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. गणेशोत्सवाच्या स्वरूपात काळानुरूप बदल होणं अपेक्षितच होतं. स्थित्यंतराच्या काळात अनेक व्यक्तिमत्व घडवणारे, अनेकांच्या आयुष्याला नवी दिशा देणारे सांस्कृतिक कार्यक्रम मात्र काहीसे हरवले.
समाज प्रबोधन व्हावं, एकोपा वाढावा यासाठी घरापुरताच मर्यादित असणारा गणेशोत्सव लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सार्वजनिक केला. कालांतरानं मुंबई पुण्यासारख्या शहरात गल्ली गल्लीत सार्वजनिक गणेशोत्सवाला उधाण आलं. गेल्या सव्वाशे वर्षात राजकीय सामाजिक स्थित्यंतर या गणेशोत्सवानं अनुभवली. मात्र आताच्या आणि पूर्वीच्या गणेशोत्सवाच्या स्वरूपात मोठा फरक जाणवतो. गणेशोत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे समीकरण पूर्वी ठरलेलं असायचं. अगदी कीर्तनापासून विविध स्पर्धांपर्यंत अनेक उपक्रम राबवले जायचे. यातून समाज मनावर अनेक सकारात्मक गोष्टी बिंबवल्या जायच्या. अगदी आचार्य अत्रे, पु ल देशपांडे तसंच कला क्षेत्रातले अनेक कलाकार या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात सहभागी होत असत. गणेशोत्सवातल्या या उपक्रमाच्या माध्यमातूनच समाजातली अनेक व्यक्तिमत्व घडली, अनेकाच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली. अनेक अर्थानं समाजाची ताकद असलेले हे सांस्कृतिक कार्यक्रम आता तुरळक ठिकाणी होताना दिसतात. याची जागा आता कर्णकर्कश डॉल्बी साऊंडनं घेतलीय. तर गणेशोत्सवाचं व्यावसायिकीकरण होताना राजकीय नेते, सेलिब्रिटी, डीजे या सगळ्यात गणेशोत्सवाचा सांस्कृतिक भाग हरवत चाललाय. गणेशोत्सवाची खऱ्या अर्थानं शोभा वाढवणारे हे सांस्कृतिक कार्यक्रम कोणत्या पातळीवर जात आहेत? याला बदललेली जीवनशैली आणि गणेशोत्सव मंडळांचं अर्थकारण जबाबदार आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होतच राहतील. टिळकांच्या संकल्पनेतला गणेशोत्सव साजरा करताना गणेशोत्सवातल्या सांस्कृतिक कार्यक्रमांना पूर्वीचं वैभव प्राप्त करून देणं ही गणेशोत्सव मंडळांप्रमाणेच सामान्यांची जबाबदारी नाही का?
याच अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी सांस्कृतिक क्षेत्रातले अभ्यासक सुरेश परांजपे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
स्वागत.
नट नाटक हा एकपात्री प्रयोग आपण गेली जवळजवळ चौतीस पस्तीस वर्ष करत आहात.
हां, हो.
तर गणेशोत्सवाच्या दरम्यान आपले जे कार्यक्रम व्हायचे त्याबद्दलचा अनुभव काय सांगाल?
मला सर्वांना नमस्कार. दोन विभागात मला त्याचा अनुभव सांगता येईल. मी साधारण एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून हा कार्यक्रम करतो, म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्ष कार्यक्रम करतोय. दोन विभागात असं म्हणता येईल की एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजारापर्यंत रसिकता कार्य प्रेक्षकांची वेगळी होती आणि आता थोडीशी ती बदललेली आहे. एक विषय त्यातला असा सांगता येईल की त्यावेळी प्रबोधनात्मक कार्यक्रम जास्त होत होते आणि आता ते तेवढेसे होत नाहीत. आता थोडंसं वेगळं स्वरूप त्याला प्राप्त झालेलं आहे असं भासतं. कारण मी प्रेक्षक म्हणून आणि कलाकार म्हणून पस्तीस वर्ष जो वावरतोय त्याच्यामध्ये मला असं लक्षात येतं की फरक पडलेला आहे. म्हणजे त्यावेळी बाबासाहेब पुरंदरे, प्राचार्य शिवाजीराव भोसले, या यशवंत पाठक, सुग शेवडे यांसारखी प्रबोधनात्मक व्याख्यानं छान व्हायची. तसं आता राहिलेलं नाही. शास्त्रीय संगीताचे उत्तम कार्यक्रम व्हायचे आणि त्यावेळी ते कार्यक्रम पाहण्यासाठी एका खास आत्मीयतेने प्रेक्षक जाऊन बसायचे. तसं आता मात्र दृश्य दिसत नाही. गणेशोत्सव काय, नवरात्रोत्सव काय, या कार्यक्रमाकडे का कोणत्या कारणामुळे प्रेक्षकांचं दुर्लक्ष झालं हे सांगता येत नाही, पण झालंय एवढं मात्र निश्चितच. एक रसिकतेत फरक पडलाय. म्हणजे त्याची व्यवधानं बाहेरची काय असतील म्हणा किंवा अंतर्गत काय असतील ती सांगता येत नाही, पण रसिकतेत फरक पडलेला आहे एवढं जाणवतं आणि तसं ते नको होतं खरं <laughs> असं कधी वाटतं.
त्यावेळेला म्हणजे अनेक वक्तृत्व स्पर्धा व्हायच्या, कीर्तनापर्यंत कार्यक्रम व्हायचे, म्हणजे जसं आपण मगाशी म्हणालात की व्याख्यानं व्हायची, संगीताचे कार्यक्रम व्हायचे, तर त्याच्यामधून कुठेतरी व्यक्तिमत्व घडली जायची, अनेकांना त्या आयुष्याच्या नवीन दिशा मिळाली त्याच्यामुळे, अशा कार्यक्रमांमुळे.
हो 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 हो.
त्याबाबत काय सांगाल?
धार्मिकता ही त्यावेळी जास्त होती. आता थोडीशी सांस्कृतिकता वाढली असं म्हणायला हरकत नाही. धार्मिकतेकडे थोडंसं दुर्लक्ष होतं की काय असं लोकांना वाटतंय. तसं काही फारसं होतं अशातला भाग नाही, पण काळाचा महिमा आहे, सगळं बदलत जातं. तसं तेही थोडं म्हणजे त्यावेळी माझ्या असं लक्षात आलंय की कथा कीर्तन याच्याकडे भर जास्त होता, कीर्तन या विषयाकडे जास्त भर होता.
हं.
म्हणजे अनेक गणेशोत्सव मंडळ मी गेले पस्तीस वर्षात पाहतोय तर कीर् गणेशोत्सवातला पहिला दिवस हा कीर्तनाचा.
हं.
आता तसं स्वरूप ते दिसत नाही.
हं.
प्रवचनं, व्याख्यानं याकडे भर होता. म्हणजे प्रबोधनात्मक आणि सांस्कृतिक असं छान तुलनात्मक ते काम व्हायचं. तसं आता थोडंसं दिसत नाही. आता त्याचं स्वरूपच थोडंसं बदलत चाललंय असं दिसतंय.
हं.
असं एकूण.
तरुण पिढीला आकर्षित करणारे कार्यक्रम याच्यामध्ये व्हायला पाहिजेत असं वाटतं का?
हां हो निश्चितच वाटतं. पण आता I T क्षेत्रामुळे <laughs> थोडीशी मानसिकता तरुण वर्गाची बदलली आहे. म्हणजे जुनं शास्त्रीय संगीत, भावगीत, भक्तिगाथांच्या बैठका, म्हणजे एक एक काळ मी तुम्हाला अगदी आनंदाने असं सांगेन की साहित्य संघात किंवा गिरगावामध्ये भीमसेन आहेत, दादरला जितेंद्र अभिषेकी आहेत, इकडे पार्ल्यात कुमार गंधर्व आहेत, असं एक वातावरण होतं आणि त्याची चर्चा होत असे.
हं.
कुमार गंधर्वांचं ऐकायला जायला पाहिजे पार्ल्यात, भीमसेनांचं ऐकायला गिरगा गिरगावात जायला पाहिजे. अशा पद्धतीचं ती एक कला म्हणजे फार मोठी. शास्त्रीय संगीताच्या बद्दल आपण बोलावं तेवढं कमी आहे. आता शास्त्रीय संगीत थोडंसं लोप पावत आलं ही वस्तुस्थिती, पावायला नको पण ते होत आलं एवढं निश्चित आहे. एकूणच कलेकडे पाहताना असं लक्षात येतं की ती सांस्कृतिकता आणि ही सांस्कृतिकता थोडीशी मला वाटतं तांत्रिक बाजू त्याच्यात विचार करायला लागेल की दहा वाजता माईक बंद.
हं.
आता गणेशोत्सव मंडळांच्या पुढे मोठा प्रश्न गेले अनेक वर्ष की सांस्कृतिक कार्यक्रम करायचे कधी,
हं. हं.
सात वाजता करावे तर ती आरतीची वेळ असते, आठ साडेआठला सुरू करावे तर ती जेवायची वेळ असते, आणि पूर्वीच्या काळी साडेनऊला कार्यक्रम सुरू होत असत, आता नऊला कार्यक्रम सुरू करावा तर दहाला माईक बंद.
हं. हं.
असा एक तांत्रिक बाजू त्याच्यामध्ये येते आणि ही एक बदलती विचार प्रणाली त्याच्या मागे आहे.
हं.
त्यामुळे थोडंसं सांस्कृतिकवर बराच म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमांवर बराचसा परिणाम झालेला आहे,
हं, हं. रसिकतेत फरक पडला असं आपण म्हणालात, काय सांगू शकाल त्याच्यात?
भरपूर फरक पडलेला आहे.
हं.
म्हणजे मला रसिकतेच्या बाबतीत असं म्हणायला लागेल की अनेक गणेशोत्सव मंडळांची अशी तक्रार आहे की ते कार्यक्रम छान छान करायला उत्सुक आहेत, पण प्रेक्षक येतील की नाही अशी थोडीशी त्यांना भीती, थोडीशी म्हणजे भरपूर भीती आहे.
हं. हं.
मला असं लक्षात आलं की आर्थिक बाजू काही गणेशोत्सव मंडळाची छान आहे, पण मी ज्या ज्यावेळी म्हणजे माझी चर्चा होते, म्हणजे मला आम्हाला कार्यक्रमाला जेव्हा बोलवतात, काही प्रबोधनात्मक कार्यक्रम ते करू इच्छितात, त्यांना ठेवायची इच्छा असते, काही शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम त्यांना ठेवायची इच्छा असते, पण आणि कथाकथन एकपात्री आमच्यासारख्यांचे कार्यक्रम असेही ठेव ठेवायची त्यांची इच्छा असते, पण प्रेक्षक येतील की नाही भीती असते.
हं.
ती का आहे ती मला काही कळायला मार्ग नाही आहे. दूरदर्शन, रेडिओ हा भाग असेल त्याच्यामागे, अन्य काही व्यवधानं असतील. आज कोणाला वेळ नाही आहे ना, जलद गती सगळे जीवन आहे आणि त्यामुळे थोडासा तो परिणाम झालेला असावा असा जास्त करून मला वाटतं.
मी त्यावेळेला असं सांगतात की अशी परिस्थिती असायची की कलाकार मंडळी ही घरीच नसायची, हे सतत त्यांचे दौरे असायचे या दरम्यान आणि अतिशय त्यांचे रंजक असे अनुभव या प्रत्येकाने अनेकांनी ते लिहून ठेवलेले आहेत.
हां, होय, सतत सतत सतत, बरोबर बरोबर, होय होय होय, बरोबर बरोबर.
तर आपला असा एखादा काय अनुभव सांगाल?
मला एक अनुभव फार चांगला आहे, म्हणजे त्या रसिकतेत आणि या रसिकतेत फरक पडलेला. माझा इथे बोईसरला एक कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी साधारण गणपती दिवस हे पावसाचे दिवस असतात आणि बऱ्याच वेळा सांस्कृतिक कार्यक्रमांच्या वेळी पाऊस येतो, त्याला काही इलाज नाही. माझा असाच एक कार्यक्रम सुरू झाला आणि साडेनऊ कार्यक्रमाची वेळ आणि सुरू झाला आणि पाऊस पडायला सुरुवात झाली.
थोडीशी प्रेक्षकांमध्ये चलबिचल झाली. मी हे लक्षात घेऊन असं प्रेक्षकांना म्हणालो, काही चलबिचल करण्याचं कारण नाही, जागेवरून उठण्याचं कारण नाही, कारण गणपतीची आरती जेव्हा सुरू असते तेव्हा आपण पाऊस आला म्हणून आरती सोडून पळून जात नाही किंवा बाजूला होत नाही. ही सांस्कृतिक हा कार्यक्रम ही एक देवाची आरती आहे, तेव्हा तसं समजून तुम्ही ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्या असं म्हटल्यानंतर पाऊस वाढला, ढोपरापर्यंत पाणी आलं, खुर्च्या ठेवलेल्या होत्या, तरी प्रेक्षक हलले नाहीत. हे नुसतं सांगण्याने हा थोडासा फरक पडला. मला वाटतं थोड्याशा या प्रबोधनाची गरज आहे प्रेक्षकांना, असं मला वाटतं.
हे स्थित्यंतर आहे, त्या ह्या स्थित्यंतराकडे आपण कसे बघता?
हां, स्थित्यंतराकडे बघताना थोडीशी काळजीच वाटते. <laughs> त्याचं कारण असं आहे की कसं आता म्हणजे मंडपाकडे प्रेक्षकां प्रेक्षागृहामध्ये प्रेक्षक कसे येतील याची उत्तरं मिळत नाही आहेत.
हं.
बऱ्याच वेळा असं चर्चा केली जाते समाजामध्ये की दूरदर्शनवर बटन दाबलं की हायफाय कार्यक्रम सगळे बघायला मिळतात, खर्चिक कार्यक्रम, मोठ्या मोठ्या कलाकारांचे कार्यक्रम बघायला मिळतात. तेही एक कारण असू शकेल, पण फक्त तेच आहे अशातला भाग नाही आहे. थोडं जलद गती जीवन झाल्यामुळे लोकांना तसं दोन दोन अडीच अडीच तास, म्हणजे अगदी याचं उदाहरण देता येईल की पाच ते सहा अंकाची नाटकं आता दोन अंकापर्यंत आली.
हं, हं.
मी गमतीने असं लोकांच्या समोर म्हणतो, आणखी दोन तीन वर्ष थांबा, हे एकांकिका एकांक नाटकाचा आता दोन अंकी जरी नाटके आहेत याच्यापुढे ती दोन तीन वर्षानंतर एकांकावर येतील, म्हणजे मध्ये बटाटेवडे खाण्याचा प्रश्नच नाही, दीड सव्वा तास साधारण बसायचं आणि घरी जायचं, असं होण्याची शक्यता आहे.
एका
नाट्य थिएटर बदलण्याची शक्यता आहे, म्हणजे ती मिनी थिएटर आता वाढण्याची शक्यता आहे. इतका स्थित्यंतर स्थित्यंतर झालेलं आहे असं मला वाटतं. बदल होतो आहे.
हं. पूर्वी म्हणजे आता व्यक्तिमत्व विकासासाठी मुलांना काही क्लासेस लावावे लागतात, त्यावेळेला तशी आवश्यकता नव्हती.
होय,
या अशा कार्यक्रमांमधूनच अनेक व्यक्तिमत्व घडत होती, त्याबद्दल काय सांगा?
हो. त्याच्याबद्दल मला एक असं म्हणता येईल की व्यक्तिमत्व विकास शिबिर हे आता फार फॅड झालेलं आहे. <laughs> हे सगळ्यांनाच माहिती आहे, ते किती लोकांना पटतं आणि न पटतं माहीत नाही, पण व्यक्तिमत्व विकासाला आपला पाल्याला घातलं की आपला विद्यार्थी पाल्य सुधारेल असं लोकांचा समज आहे की तो गैरसमज आहे हे देवालाच माहिती. पण त्या काळी या गोष्टीची गरज नव्हती. याचं कारण मी मगाशी बोललो की समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम होते, म्हणजे मी मगाशी मुद्दाम पुन्हा एकदा नाव घेतो, हां, त्यातून प्रबोधन होत असे, वेगळी व्यक्तिमत्व शिबिर घेण्याची गरज नव्हती.
त्यातूनच माणसं घडत जात होते. गरज नव्हती.
तो आता फरक पडलेला आहे असं मला वाटतं.
आज या निमित्ताने चर्चा करण्यासाठी आपण आलात, मनपूर्वक धन्यवाद.
हो, धन्यवाद. आणि दर्शकांनाही नमस्कार.
राज्यातील रेल्वेचे विविध प्रलंबित प्रकल्प तातडीनं मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र लोहमार्ग पायाभूत विकास कंपनीची स्थापना करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आज राज्य सरकारनं घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत रेल्वे प्रकल्प आढावा बैठक झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला असून तीन महिन्यात त्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्यात येणार आहे. तसंच मुंबईत उपनगरी स्थानकातील फलाटांची उंची वाढवण्याचं काम मार्च दोन हजार अठरापर्यंत पूर्ण करण्यात येणार असून जानेवारी दोन हजार सोळापासून वातानुकूलित लोकल मुंबईकरांच्या सेवेत रुजू होणार आहे. या बैठकीला गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. बँक ऑफ महाराष्ट्राच्या वर्धापन दिनानिमित्त लातूरमध्ये पंतप्रधान मुद्रा योजनेचा आरंभ करण्यात येत असून सात कोटी रुपये कर्ज वाटपाचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. बँकिंग क्षेत्रीय व्यवस्थापक दिलीप मोंढे यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या योजनेद्वारे बहात्तर प्रकारच्या व्यवसायांना कोणत्याही तारणाशिवाय कर्ज मिळणार आहे. बारा बलुतेदारांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या या योजनेचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन मोंढे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्य सरकारच्या निष्क्रियतेच्या निषेधार्थ आज अहमदनगर इथं जेल भरो आंदोलन केलं. सलग दोन तीन वर्षांपासून पावसाचा अभाव असल्यानं इथला शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे अहमदनगर जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा तसंच शेतकऱ्यांना संपूर्ण नुकसान भरपाई द्यावी अशा मागण्या वारंवार करूनही राज्य सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे, माजी मंत्री मधुकर पिचड यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. जिल्ह्यातले शेतकरी मोठ्या संख्येनं बैलगाड्यांमध्ये बसून यात सहभागी झाले होते. सहकारी बँकांना राष्ट्रीयकृत व्यावसायिक खासगी बँकांच्या इतकं स्वातंत्र्य दिलं गेलं तर सहकारी बँकासुद्धा मोठी मजल मारू शकतील असं मत माजी मंत्री आणि सहकार चळवळीतील अग्रणी प्रकाश अण्णा आवाडे यांनी आज व्यक्त केलं. सहकारी बँकेचं व्यापारी बँकात रूपांतर करण्याचा निर्णय भारतीय रिझर्व्ह बँकेनं नुकताच घेतला आहे. या निर्णयासंबंधात सहकार आणि बँकिंग क्षेत्रात कार्यरत असलेल्या तज्ज्ञांचा कोल्हापुरात राष्ट्रीय परिसंवाद झाला. या परिसंवादात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठातल्या अर्थशास्त्र विभाग आणि बँक ऑफ इंडिया अध्यासनातर्फे आयोजित या परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ देवानंद शिंदे होते. मुंबईत पश्चिम रेल्वे उपनगरी सेवेचे अंधेरी आणि विलेपार्ले स्थानकांदरम्यान काल घसरलेले डबे तब्बल बावीस तासांच्या अथक प्रयत्नानंतर दूर करण्यात रेल्वेला यश आलं. पश्चिम रेल्वेची वाहतूक आता पूर्वपदावर आली आहे. काल सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास जलदगती मार्गावर सात डबे घसरल्यानं रेल्वे वाहतूक विस्कळीत होऊन दिवसभर प्रवाशांना हाल अपेष्टांना तोंड द्यावं लागलं होतं. आज सकाळीही तीच परिस्थिती होती. ऐन गर्दीच्या वेळी पश्चिम रेल्वेच्या धीम्या मार्गावरील उपनगरी गाड्या विलंबानं धावत होत्या. त्यामुळे उपनगरी गाड्यांना तसंच स्थानकांवरही प्रचंड गर्दी होती.
एकोणीसशे पासष्टच्या युद्धात भारतानं पाकिस्तानवर मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाचा सुवर्णमहोत्सव देश साजरा करत आहे. या युद्धात भारतीय लष्करानं अतुलनीय शौर्य आणि बलिदानाची नवी गाथा लिहिली आणि देशाची मान उंचावली. या युद्धात अतुलनीय कामगिरी करणारे पुणा हॉर्सचे commanding officer lieutenant colonel A B Tarapore यांना सियालकोटच्या युद्धात अतुलनीय शौर्यासाठी मरणोत्तर परमवीर चक्रानं सन्मानित करण्यात आलं. अकरा सप्टेंबरपासून एक एक ठाणं काबीज करत भारतीय सैन्यानं विजयी घोडदौड सुरू ठेवली. सोळा सप्टेंबरला पुडू दुगराणी हे ठिकाण ताब्यात घेण्यासाठी झालेल्या लढाईत आघाडी सांभाळणाऱ्या टँक तुकडीच्या मदतीसाठी स्वतः जखमी असलेले लेफ्टनंट कर्नल तारापोर धावून गेले. घनघोर युद्ध होऊन भारतीय सैन्याला विजय मिळाला, मात्र लेफ्टनंट कर्नल तारापोर या युद्धात शहीद झाले. या शूरवीराला मानाचा मुजरा. हवामान. राज्यात आज काही ठिकाणी पाऊस पडला. मुंबईसह उपनगरात अनेक ठिकाणी, उस्मानाबादमध्ये काही ठिकाणी तर सिंधुदुर्गमध्ये हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस, नागपूर चौतीस आणि चोवीस, पुणे एकतीस आणि एकवीस, औरंगाबाद बत्तीस आणि एकवीस, नाशिक तीस आणि तेवीस, कोल्हापूर एकोणतीस आणि बावीस, रत्नागिरी सत्तावीस आणि तेवीस, सोलापूर एकतीस आणि तेवीस, अमरावती चौतीस आणि एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी एका संशयिताला सांगलीतून अटक. सनातन संस्थेचा कार्यकर्ता असल्याची पोलिसांची माहिती. सफाई कामगारांच्या नियुक्तीमध्ये वारसा पद्धत यापुढेही कायम ठेवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यात यंदाच्या मोसमात आतापर्यंत सरासरीच्या अठ्ठावन्न टक्के पाऊस, जलप्रकल्पांमध्ये एकोणपन्नास टक्के साठा, मंत्रिमंडळ बैठकीत माहिती सादर. देशभरात ग्रामीण विकासाला गती देण्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जी ग्राम शहर मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुरेशा पावसाअभावी यंदाच्या खरीप मोसमात अन्नधान्य उत्पादनात घट येण्याचा प्रथम अंदाज केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून व्यक्त. जगभरातल्या मराठी भाषक लोकांना राज्याशी जोडण्यासाठी प्रवासी मराठी दिवस साजरा करावा, राज्यपाल. विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनासाठी राज्यभर उत्साहाचं वातावरण, प्रशासन यंत्रणाही सज्ज.
आणि पश्चिम रेल्वेच्या जलदगती मार्गावरील दुरुस्तीचं काम पूर्ण, वाहतूक पूर्वपदावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.